श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 10 जून 2025 वार मंगळवार या दिवशी आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमा हा दिवस अतिशय शुभ व महत्त्वाचा मानला जातो. पतीच्या दीर्घ आयुष्य त्याचबरोबर सौभाग्यासाठी महिला वटसावित्री व्रत करत असतात. जे मुलं किंवा ज्या मुली लग्नायोग्य झालेल्या आहेत, त्याचबरोबर बघा इच्छित असा त्यांना व मनासारखा जोडीदार मिळावा किंवा मनासारखी जोडीदारीण मिळण्यासाठी हा उपाय जो आहे तो नक्की करा. त्याचबरोबर लग्न जमत नाही किंवा जमलेलं लग्न जे आहे ते काही ना काही कारणांनी टिकत नसेल, अशा अनेक समस्या ज्या मुलामुलींनी बघा त्यांना आलेल्या आहे त्या मुलामुलींनी हा उपाय नक्की करा. हा उपाय वटपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. अगदी जबरदस्त असा हा उपाय आहे. या उपायाने लवकरात लवकर 1 महिन्याच्या आत लग्न नक्कीच जमेल. मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी त्याचबरोबर हा बघा जबरदस्त उपाय मी तुम्हाला या व्हिडिओत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा हा उपाय मुलं व मुली दोघंही करू शकता. तुमचं लग्न जमत नसेल किंवा कुंडलिकेत काही दोष असतील, मनासारखा जर स्थळ तुम्हाला येत नसेल, काय बघा कधी कधी असं होतं की लग्न जमतं परंतु काही ना काही कारणाने ते मोडतं. कधी कधी लग्न जुळत नाही आणि जुळलं तरी ते टिकत नाही. काही ना काही अशी कारणं अडचणी ह्या येत असतात आणि लग्न मोडून जातात. तसेच मुलं व मुली बघा उच्च शिक्षण घेऊन जॉबही आहे, छान शिक्षणही घेतलेलं आहे, तरी देखील लग्न जमत नाही, असे अनेक प्रश्न जे आहेत विवाहासंबंधी ते असतील तर लवकरात लवकर सर्व लग्नांविषयीच्या अडचणी दूर होऊन विवाह योग जो आहे तो लवकर येण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर ज्या स्त्री व पुरुषांचे आधीच लग्न होऊन काही ना काही कारणास्तव ते मोडलं असेल किंवा त्यांचा घटस्फोट झालेला असेल व त्यांना पुन्हा लग्न करण्याची इच्छा असेल तर त्यांनी देखील हा उपाय करू शकता. तर बघा काय उपाय करायचा आहे, तर वटपौर्णिमेच्या बघा दिवशी त्या स्त्री व पुरुषांनी संपूर्ण दिवस म्हणजेच 10 जूनला संपूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे. आणि त्यानंतर बघा काय सर्वात आधी सकाळी आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद टाकायची आहे व या पाण्याने आंघोळ करायची आहे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून त्यातल्या त्यात बघा मुलं व मुलींनी पिवळ्या रंगाची कपडे परिधान करावी, याने विवाह योग जो आहे तो लवकर जुळून येण्यासाठी मदत होते. सर्वात आधी देवघरातील देवासमोर एक दिवा लावायचा आहे व देव्हाऱ्यातील गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. मूर्ती असेल तर अभिषेक करा, त्यानंतर धूप दीप दाखवा, लाल जास्वंदाचं फूल अर्पण करा, दुर्वा अर्पण करा, त्याचबरोबर शम्मीच्या झाडाचं पान अर्पण करा. आणि ते बघा नसेल, शक्य नसेल तरी काहीच हरकत नाही, फक्त दुर्वा आणि लाल जास्वंदाचं फूल अर्पण करा. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना तुमचं लग्न लवकर जमण्यासाठी त्याचबरोबर योग येण्यासाठी प्रार्थना अगदी मनापासून विश्वासाने प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर विवाह योग येण्यासाठी काही अडचणी येत असतील, समस्या असतील तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. कारण गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे, तो सर्वांचेच बघा विघ्न दुःख तो दूर करत असतो. आणि यानंतर स्त्रियांनी काय करायचं आहे बघा, तुळशीसमोर एक दिवा लावायचा आहे. हा दिवा तेलाचाच बघा लावायचा आहे. यानंतर सौभाग्यवती बघा त्यांनी एखादी सौभाग्यवतीची एक तरी वस्तू त्या तुळशीला अर्पण करायची आहे. व नंतर बघा अगदी तुम्ही काहीही बांगड्या आहे, मेहंदीचा कोन आहे, कुंकू आहे, तुम्ही काहीही एक सौभाग्याची जी वस्तू आहे ती अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर वडाची पूजा करायची आहे. पूजा करताना लवकर लग्नासाठी प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पाला गोड नैवेद्य अगदी काहीही तुम्ही अर्पण करायचं आहे. आता हे झालं स्त्रियांनी. आणि पुरुषांनी काय करायचं आहे बघा, यानंतर पुरुषांनी काय करायचं आहे तर वटपौर्णिमेच्या दिवशी एक कलश पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ जे आहेत ते टाकून ते पाणी शंकराच्या मंदिरात जाऊन मग शंकराच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे व त्यानंतर तिथे मंदिरात बसून पार्वती चालिसाचं पठण करायचं आहे. बघा, पार्वती चालिसाचं पठण करायचं आहे आणि नंतर हात जोडून प्रार्थना करायची आहे. माता पार्वतीला हात जोडून प्रार्थना करायची आहे. लग्न लवकरात लवकर व्हावं, लग्नाचा योग लवकर यावा, लवकर लग्न जुळावं यासाठी अगदी मनोमन प्रार्थना करायची आहे. आणि त्या बघा तुमची जी काही इच्छा आहे, लग्नाविषयीच्या ज्या काही समस्या असतील तर त्या देखील सांगायच्या आहे. त्याने लवकरात लवकर तुम्हाला विवाह योग नक्कीच येणार आहे. तर बघा हा उपाय तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी नक्की करून बघा आणि अनुभव येतो म्हणजे येतोच. तुम्ही बघा अनुभव घेऊन बघा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते.